महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीचा निकाल हा जाहीर झालेला आहे. राज्यात 230 जागांवरती महायुतीने दणदणीत विजय मिळवलेला आहे. यात भाजप 132 जागा, शिवसेना शिंदे गट 57 आणि राष्ट्रवादी अजित पवार गटाने 41 जागांवरती आघाडीवरती आहे. तर महाविकास आघाडीला 50चा आकडा देखील गाठता आलेला नाही. यानंतर आता सत्ता स्थापनेची हालचाल ही सुरू झालेली आहे. तर दुसरीकडे विधानसभा निकालानंतर विधान परिषदेची लॉटरी कोणाला लागणार याकडे सर्वांचेच लक्ष लागलेले आहे. यंदाच्या विधानसभा निवडणुकीतील महायुतीने अनेक दिग्गजांना मैदानात उतरवले होते. अनेकांना डावलून इतरांना उमेदवारी देण्यात आलेली होती. यात विधान परिषदेवरती आमदार असलेल्या काही नेत्यांच्या नावाचा देखील समावेश होता. त्यामुळे अनेकांनी बंडखोरी देखील केलेली होती. परंतु काही ठिकाणी पक्षश्रेष्ठींना बंडखोरी रोखण्यात यश आलेले आहे. नुकताच झालेल्या विधानसभा निवडणुकीच्या निकालानंतर विधान परिषदेवरती असलेल्या आमदारांचा विजय झालेला आहे. त्यामुळे विधान परिषदेच्या 6 जागा ह्या रिक्त झालेल्या आहेत. आता या रिक्त जागांवरती नाराज असलेल्यांना संधी दिली जाऊ शकते. विधानसभा निवडणुकीतील विधान परिषदेतील भाजपच्या 4 आमदारांची विधानसभेवरती वर्णी लागली. सध्या चंद्रशेखर बावनकुळे, गोपीचंद पडळकर, रमेश कडाड आणि प्रवीण दटके हे विधान परिषदेचे आमदार आहेत. हे 4 नेते विधानसभेवरती निवडून गेलेले आहेत. त्यामुळे विधान परिषदेतील भाजपच्या 4 जागा ह्या रिक्त झालेल्या आहेत. तर दुसरीकडे विधानसभेकडून आमशा पाडवी यांचीही विधानसभेवरती निवड झालेली आहे. त्यामुळे शिवसेनेचे 1 जागा विधान परिषदेवरती रिक्त झालेली आहे. त्यामुळे विधानसभा निवडणुकीतील तिकीट न मिळालेल्या एका नाराजाला शांत करण्याची संधी एकनाथ शिंदे यांच्याकडे आहे. तसेच अजित पवार यांच्या राष्ट्रवादीचे नेते राजेश विटेकर हे विधान परिषदेवरती आमदार आहेत, पण नुकताच झालेल्या विधानसभा निवडणुकीतील ते विजयी झालेले आहेत. त्यामुळे त्यांची विधान परिषदेतील जागा ही रिक्त आहे. दरम्यान गेल्या महिन्यात विधान परिषदेतील 12 रिक्त जागांपैकी 6 जागांवरती महायुतीच्या नेत्यांना संधी देण्यात आलेली आहे. यामध्ये भाजपकडून महिला मोर्चाच्या प्रदेशाध्यक्ष चित्रा वाघ, पनवेलचे माजी महापौर विक्रांत पाटील, पोहरादेवीचे गुरुगादीचे पीठाधीश धर्मगुरू बाबूसिंह महाराज राठोड यांना संधी देण्यात आली. शिवसेनेकडून हिंगोलीचे माजी खासदार हेमंत पाटील आणि मनीषा कायंदे यांना विधान परिषदेवरती पाठवण्यात आले. अजित पवारांच्या राष्ट्रवादीकडून मंत्री छगन भुजबळ यांचे चिरंजीव पंकज भुजबळ आणि सांगलीचे माजी महापौर इंद्रिश नायकवडी यांची वर्णी लागली होती. त्यामुळे राज्यपाल कोट्यातील देखील 6 जागा अजून रिक्त आहेत. विधान परिषदेवरती रिक्त झालेल्या जागांमुळे विधानसभा निवडणुकीतील तिकीट न मिळालेल्या नाराज नेत्यांना संतुष्ट करण्याची संधी भाजप आणि शिंदेची शिवसेना आणि अजित पवारांच्या राष्ट्रवादीला मिळणार आहे. महायुतीचे तिन्ही घटक पक्ष नेमकं कोणाला संधी देणार याकडे सर्वांचेच लक्ष लागलेले आहे. तुम्हाला काय वाटतं, कोणाकोणाची विधान परिषदेवरती वर्णी लागेल? ही तुमची नावे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि जर व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.